आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
तुम्ही समाजाला दिशा देण्याचं काम करावं, तुमचे आशीर्वाद जनतेला द्यावेत. रावसाहेब पाटील. अमृत महोत्सवी सोहळ्यात सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील यांचे प्रतिपादन. जयसिंगपूर येथे दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील बोरगावकर यांच्या अमृत महोत्सव सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात दिमाखदारपणे संपन्न झाला. येथील सिद्धेश्वर मंदिरासमोरील मैदानावर आयोजित या भव्य सोहळ्यात प्रारंभी उपस्थित मान्यवरांचं स्वागत राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. प्रास्ताविक भालचंद्र पाटील यांनी केले. यावेळी अध्यक्षस्थानावरून खासदार राजू शेट्टी म्हणाले, रावसाहेब अण्णांनी गेल्या बावन्न वर्षात निष्पक्षपणे काम केलं आहे. तुमच्या या कार्यक्रमात जमलेली माणसे ही तुमच्या कार्याची पोहोचपावती आहे. आता न थांबता तुम्ही समाजाला विचार द्यावेत, हॉस्पिटलचं काम तुमच्या हस्ते पूर्ण करावं अशी इच्छा व्यक्त करून शंभराव्या शताब्दी महोत्सवाच्या स्वागताध्यक्षपदी मी असणार आहे असे सांगत खासदार शेट्टी यांनी रावसाहेब पाटील यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात यानंतर दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील बोरगावकर यांना अखिल भारतीय जैन सभेच्या वतीनं समाजरत्न पुरस्काराने गौरवण्यात आलं. अकरा लाख रुपये रोख आणि मानपत्र मान्यवरांच्या हस्ते देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सत्काराला उत्तर देताना सहकाररत्न रावसाहेब पाटील बोरगावकर म्हणाले, समाजात काम करीत असताना जीव ओतून काम केलं आहे. माझ्या आयुष्याला जयसिंगपूर येथून बाळकडू मिळाले असून शामराव पाटील यड्रावकर, सारे पाटील आणि रत्नाप्पाण्णा कुंभार यांचे मोठे योगदान लाभले. माझे आजचे हे जगणं हे लोकांच्या आशीर्वादामुळेच असून मी आजपर्यंत धर्माचे व जातीचे राजकारण कधीच केले नाही, त्यामुळे मी उत्कृष्ट मनुष्य बनू शकलो असं सांगत त्यांनी आजपासून सक्रिय राजकारणातून सेवानिवृत्ती घेत असल्याचं घोषित करून पुरस्काराचे अकरा लाख माझ्याकडील दोन लाख असे तेरा लाख रुपये कर्मवीर अभियानाला देणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. यावेळी विधान परिषदेचे माजी सभापती अरुणभाई गुजराती म्हणाले, हा साधासुधा सत्कार नाही, कर्तृत्वाचा सेवाचा महासत्कार आहे. राजकारण, समाजकारण, सहकार क्षेत्रात भरीव कामगिरी केल्यामुळेच हा उत्तुंग चरित्र्याचा सत्कार आहे. जीवनात साधेपणा असल्यानेच आज तुमच्याकडे माणुसकी जपता आली आहे. यापुढेही तुम्हाला उदंड आयुष्य लाभो अशी मनोकामना त्यांनी व्यक्त केली. या सोहळ्यास कर्नाटकचे मंत्री रमेश जारकीहोळी, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार उमेश कत्ती, अभय पाटील, गणेश हुक्केरे, विश्वजित कदम, काका पाटील, महेश कुमठळी, महांतेश कौजलगी, भालचंद्र वग्यानी, वीरकुमार पाटील, राजीव आवळे, वैभव नायकवडी, गणपतराव पाटील, प्रकाश आवाडे, जयराम पाटील, डॉक्टर नीता माने, अमरसिंह पाटील, उत्तम पाटील, संजय पाटील यड्रावकर, अभिनंदन पाटील यांच्यासह आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक आणि विविध संस्थांचे पदाधिकारी यांच्यासह दक्षिण भारत जैन सभेचे पदाधिकारी, सदस्य, वीर सेवा दल, वीर बाला मंडळ आदींचे स्वयंसेवक तसेच जैन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार दादा पाटील चिंचवाडकर यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून कॅमेरामन ऋषिकेश बावचेसह शिवाजी भोरे.
आज जे हे अमृत सोहळा खरोखरच खूप आनंदाचा आहे आणि ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं श्रेय ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ಯಶಸ್ವಿ ಪುರುಷನ ಹಿಂದೆ ಒಬ್ಬ ಮಹಿಳೆ ಇರ್ತಾಳೆ ಅಂತ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೇಳ್ತೀವಿ. कारण एक स्त्री जर त्याच्यामध्ये सहभागित्व नसेल तर ते व्यक्ती यशस्वी होऊ शकत नाही. मीनाक्षी वहिनीला गेल्या वीस वर्षापासून मी म्हणत असतो, वहिनी तुम्ही हाय म्हणून काका तेवढं चांगलं काम करतात म्हणून. तर इथं आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून मीनाक्षी वहिनीचं अभिनंदन करायचं आहे, कारण त्यांनी साथ दिली. वेळोवेळी औषध देणं, वेळोवेळी त्यांना आठवण करणं, वेळोवेळी त्यांना जेवण घालणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण बाहेर येऊन काम करताना, समाजसेवा करताना आरोग्याची काळजी घेणं फार महत्त्वाचे आहे आणि ते मीनाक्षी वहिनी कसं घेतात हे मला माहीत आहे, कारण गेल्या तीस वर्ष झालं त्यांच्या संपर्कामध्ये असल्यामुळं त्यांनी किती सेवा करतात ते मला माहीत आहे. आणि त्यांच्याबरोबर त्यांची दोन मुलं, सुना, त्यांचं कुटुंब हे एक आदर्श कुटुंब आहे. आणि काकांनी आज जे अमृत महोत्सव सोहळा साजरा केला, असंच तुम्हाला शंभरावं वर्ष पण आम्ही सगळे एकाच व्यासपीठावरती येऊन आपण आणि परत तुमचा वाढदिवस साजरा करू.
ओळखायचं आणि द्यायचं आणि एक मोठा समूह या कर्तृत्ववान माणसानं त्या ठिकाणी निर्माण केला. आज जैन सभेचा पदाधिकारी किंवा अध्यक्ष पदाच्या माध्यमातून दक्षिण जैन सभेचा देखील कारभार चाळीस लाखावरचं शिष्यवृत्ती आज तीन साडेतीन कोटीवर नेण्याची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. काही माणसं स्वतः उन्हात उभारत असतात दुसऱ्याला सावली देण्यासाठी. मला वाटतं रावसाहेबांना आयुष्यभर उन्हात उभारले ते सर्वसामान्य लोकांना सावली देण्यासाठी उभारले असं म्हणलं तर वावगं होणार नाही. आणि म्हणून या सहकारातल्या कर्तृत्ववान माणसाला जेवढा सलाम ठोकावा तेवढा कमी आहे, जेवढा अभि अभिनंदन करावं तेवढं या ठिकाणी कमी आहे. अशी ही सहकारातली रत्न आदरणीय आवाडे दादा असतील किंवा आदरणीय रावसाहेब अण्णा असतील, या सगळ्यांच्या मुळेच या सहकार क्षेत्राला एक चेहरा आहे, या सहकार क्षेत्राला एक दिशा आहे. आणि निश्चितपणे या सगळ्या ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली येणारी भविष्यकाळातली तरुण पिढी या सहकार क्षेत्राला पुढे घेऊन झाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आदरणीय अण्णांना आभाळा एवढी माया तुम्ही आमच्या सर्वांच्यावर कायमपणे ठेवा एवढी अंबाबाई चरणी प्रार्थना करतो. पंचाहत्तराव्या निमित्त कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीनं, माझ्या वतीनं, डी वाय पाटील कुटुंबियांच्या वतीनं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
ಅವರಿಗೆ ದೇವರು ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಿನ ಆಯುಷ್ಯವನ್ನ, ಆರೋಗ್ಯವನ್ನು ಕೊಡುವುದರ ಮೂಲಕ ಸಮಾಜ ಕೆಲಸವನ್ನು ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಿನ ರೀತಿಯಿಂದ ಮಾಡಲು ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡಲಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಿ, ವಿಶೇಷವಾಗಿ ಸಹಕಾರ ಕ್ಷೇತ್ರದ ಜೊತೆಗೆ ಜೈನ ಸಮುದಾಯದ ಕೆಲಸವನ್ನ ಬಹಳ ಅಭಿಮಾನದಿಂದ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇಪ್ಪತ್ತೊಂದನೇ ಶತಮಾನ ಭಾರತೀಯರ ಶತಮಾನ ಅಂತ A P J Abdul Kalam ಅವರು ಹೇಳಿದ್ದಾರೆ. ನಾನು ಒಂದೇ ಕಿವಿ ಮಾತನ್ನ ಸಮಾಜದ ಮುಖಂಡರಿಗೆ ಹೇಳಿಕೆ ನಾನು ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ಬರ್ತಕ್ಕಂಥ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಒಂದು ಸಮಾಜ ಮುಂದುವರೆದ ಸಮಾಜ ಆಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ಅದು ಶಿಕ್ಷಣದಿಂದ ಮಾತ್ರ ಸಾಧ್ಯ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾ, ಇವತ್ತು ಜೈನ ಸಮುದಾಯಕ್ಕೆ ಶಿಕ್ಷಣ ಬಹಳ ಮುಖ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ವ್ಯವಸ್ಥೆ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನು ಸಹಿತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾ, ಇವತ್ತೇನು ಅಮೃತ ಮಹೋತ್ಸವ ಸಮಾರಂಭ ತಾವು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ, ಆರೋಗ್ಯ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ತಾವು ಹೆಚ್ಚಿನ ಒಂದು ಮಹತ್ವವನ್ನು ಕೊಡುವುದರ ಮೂಲಕ ವಿಶೇಷವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕೆಲಸವನ್ನು ತಾವು ಮಾಡಿದಿರಿ. ಬರ್ತಕ್ಕಂಥ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ರಾವ್ ಸಾಹೇಬ್ ಪಾಟೀಲ್ರಿಂದ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಿನ ಶೈಕ್ಷಣಿಕ ಕೆಲಸ ಆಗ್ಬೇಕನ್ನೋದು ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಅಪೇಕ್ಷೆ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನು ಸಹಿತ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಿ, ಅಂತ ಕೆಲಸ ತಮ್ಮಿಂದ ಆಗ್ಲಿ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಿ, ಬೋರ್ಗಾಂವದಲ್ಲಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಆಗ್ಬೇಕಾಗಿತ್ತು.
असे गुजराती साहेब म्हणाले तसं माणसं आणावी लागतात, परंतु ही सगळी आली ती कशामुळे आली? तुम्ही गेल्या बावन्न वर्षामध्ये निरपेक्षपणानं जे काम केलं त्यामुळे ही सगळी माणसं प्रेमानं आली. मंडप रिकामा थोडा झाला, याचं कारण वेळेवर कार्यक्रम आपण चालू करू शकलो नाही, त्यालाही जबाबदार मीच आहे. मी कशाला नाव सगळ्यात उशिरा मी आल्यामुळे थोडासा कार्यक्रम उशिरा झाला आणि त्यामुळे मला वाटते साडेतीन वाजल्यापासून लोक इथं बसलेले होते आणि त्यामुळं लांब जायचं असल्यामुळं माणसं गेली असतील, परंतु इथे एवढ्या संख्येनं इथं येणं हेच एक मोठं. ह्या जयसिंगपूरनं एवढी संख्या ऊस परिषदेनंतर पहिल्यांदाच बघितली असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. आणि ते केवळ आणि केवळ तुमच्यावरच्या प्रेमामुळे बघितले आणि मी मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो.
केली किंवा आता संपूर्ण कर्नाटक, महाराष्ट्र, दक्षिण भारत कार्यक्षेत्र असलेल्या संस्थेचा प्रमुख म्हणून काम करण्याची संधी मला आयुष्यात लाभली. तुम्हा सर्वांचे प्रेम लाभले, आणखी काय हवंय मला? संघर्षातून प्रगती आणि प्रगतीतून उत्कर्ष हा माझ्या आयुष्याचे सार आहे. परंतु उत्कर्षाला जगात हेच हितशत्रू पाहत असतात, पण माझ्यावर प्रेम करणाऱ्या जिवलग सामान्य जनतेच्या बळावर राजकारण, समाजकारण, सहकार, आर्थिक, उद्योग या सर्व क्षेत्रामध्ये यशस्वी होऊन आज वयाची पंच्याहत्तर वर्षे पूर्ण करते. त्यावेळी माझ्या मनात लहानपणापासून आजपर्यंत माझा इतिहास आठवतो. मी पूर्ण समाधानी आहे.